शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावामध्ये जैन मठात असणारी माधुरी उर्फ महादेवी या हत्तीनीला गुजरात येथील वनतारा जे काही प्राणी संग्रहालय आहे तिकडे नेण्यात आलेलं आहे आणि परत वनतारातून ही महादेवी ही परत यावी यासाठी kolhapur जिल्ह्यातून विविध मोर्चे आंदोलने केली जात असून आता आपण पाहू शकतोय उद्या gadhinglajला आत्मक्लेश भव्य मोर्चाचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. gadhinglaj तालुक्यातील गिजोने गावामध्ये आपण पाहू शकतोय चातुर्मास हे चालू आहे आणि त्यानिमित्ताने परमपूज्य विधेय सागरजी महाराज हे इथं मार्गदर्शन करताना किंवा इथं प्रवचन करताना दिसत आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये उद्याचा हा आत्मक्लेश भव्य मोर्चा हा काढण्यात येणार आहे. यासाठी विविध समाजाने देखील पाठिंबा दिलेला आहे. याशिवाय इथे विविध मठाचे स्वामीजी देखील उद्या उपस्थित राहणार आहेत, विविध धर्माचे लोक उपस्थित राहणार आहेत. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी विधेय सागरजी महाराज आहेत. वनताराला गेलेली जी माधुरी हत्तीण आहे तिला परत आणण्यासाठी जनतेतून रेटा लावला जातोय आणि उद्या तुमच्या मार्गदर्शनात gadhinglajमध्ये माधुरीला आणण्यासाठी आत्मक्लेश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्तानं आपण विविध समाजाला आणि जैन समाजामार्फत gadhinglaj ajara chandgad तालुक्यातील जनतेला काय आवाहन करताय?
नांदणी मठातील कनी एक धार्मिक मठ आणि सातशे वर्षांची परंपरा असलेला एक मठ जिनसेन स्वामीच्या या मठामध्ये माधुरी नावाची हत्तीण होती आणि त्या हत्तीणीला पेटाच्या रेप्युटेशननुसार की सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये हा मार्ग आल्यानंतर त्याची रवानगी, त्या हत्तीणीची रवानगी वनतारा या प्राणी संग्रहालयामध्ये केलेली आहे आणि त्याच्यानिमित्त जन आक्रोश आणि जन आंदोलन चालू आहे. कारण की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असल्यामुळं निश्चित रूपानं याच्यावर संविधानानुसार जर मार्ग कोणता असेल तर एक जन आंदोलन आणि जेवढ्या जेवढ्या प्रमाणात सरकारला आणि त्या सगळ्या गोष्टीला व्यवस्थेला समजावून सांगण्याची विधी हे एक स्वातंत्र्य संविधान आपल्याला दिलं आहे आणि त्याच्याच माध्यमातून उद्या पाच तारखेला मंगळवारी सकाळी दहा वाजता की gadhinglaj या शहरामध्ये gadhinglaj, chandgad आणि ajara या तिन्ही तालुक्यातील सगळ्या जैन समाज आणि इतरत्र समाज किंवा प्राणी संघटना असतील किंवा सगळ्या धर्माचे जे सगळ्या समाजाचे जे श्रावक असतील यांच्या माध्यमातून एक आत्मक्लेश महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या महामोर्चामध्ये बरेच जण निश्चितरूपानं इन्व्हॉल्व होण्याचं पाठिंबा पत्र त्यांनी आम्हाला सगळ्या या व्यवस्थेला दिलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून हा उद्याचा जो आत्मक्लेश महामोर्चा होणार आहे हा नुसता माधुरीसाठी असा आहे असा न समजता, कारण की समाजामधील वेगवेगळ्या समाजामध्ये ज्या धार्मिक विधीसाठी ज्या प्राण्यांचा यूज केला जाणार आहे त्या सगळ्या प्राण्यांच्यावर भविष्यामध्ये बंदी येऊ शकते, यासाठी सगळ्याच समाजाने मिळून आणि नुसता हा kolhapur किंवा शिरोळचा प्रसंग नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा आणि पूर्ण भारत देशाचा हा प्रसंग बनलेला आहे. त्यामुळे या जन आंदोलनामध्ये निश्चितपणे सगळे विविध लोक भविष्यामध्ये आमच्या धार्मिक विधी बंद पडू नयेत किंवा धार्मिक विधींना कोणताही धोका पोचू नये म्हणून हे सगळेजण याल्यात आणि हा जन आक्रोश आत्मक्लेश महामोर्चा निश्चितपणे उत्कृष्ट रीतीने उद्या होणार आहे आणि त्यामध्ये सगळ्या समाजातील सगळ्या घटकांनी, सगळ्या संघटनांनी आणि सगळ्या धर्मांनी सामील होऊन आपलं निश्चित रूपानं हे नेतृत्व आणि भविष्यामध्ये धर्म आणि धर्माच्या क्रिया आणि धर्माची विधी वाचवण्यासाठी यामध्ये निश्चितपणे सगळेजण येणार आहेत.
कसं नियोजन असेल मोर्चाचे, कुठून चालू होईल आणि कुठून संपेल?
आत्मक्लेश महामोर्चा हा gadhinglajमध्ये पिराजी पेठपासून चालू होणार आहे आणि प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. आत्मक्लेश हे नाव देण्यामागं याचं मूळ कारण आहे, कारण की एक गोष्ट लक्षात घ्या, हा माधुरी गेल्यानंतर हा समाजामध्ये जो आक्रोश आणि समाजामध्ये जी विविध गोष्टींच्या मध्ये वे विविधता एक निर्माण झालेली आहे आणि पोकळी एक निर्माण झालेली आहे, त्या पोकळीला भरून काढण्यासाठी ती माधुरी परत यावी ही सगळ्या जनांची आणि सगळ्या श्रावक श्राविकांची आणि पूर्ण सगळ्या समाजांची इच्छा आहे. आणि त्याच्या माध्यमातून आत्मक्लेश महामोर्चा हे करण्याचं मूळ कारण, कारण की एक आमचं इथं महाराष्ट्र राज्यामध्ये असलेलं सरकार, केंद्रामध्ये असलेले सरकार आणि वनताराचं जे प्रशासन आहे त्या प्रशासन त्याच्याचबरोबर त्याच्याचबरोबर आमच्या भारत देशाचे जे महामहिम राष्ट्रपती आहेत या सगळ्यांना या आत्मक्लेश मोर्चा महामोर्चाच्या माध्यमातून आम्हाला एक विशिष्ट प्रकारचा संदेश द्यायचा आहे की निश्चित रूपाने या धार्मिक विधी आहेत ते संविधानाने दिलेला एक अधिकार आम्हाला आहे आणि तो अधिकार आमच्यापासून कोणीही काढून घेऊ शकत नाही. आणि त्यामुळं या सगळ्या घटकांनी याच्यावर आत्मक्लेश करून, चिंतन करून, याच्यावर मार्ग काढून ती माधुरी आम्हाला परत द्यावी यासाठी हा आत्मक्लेश महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
तर उद्या सकाळी अकरा वाजता gadhinglaj येथील पिराची पेठ येथे असणाऱ्या जैन मंदिरातून ह्या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि तिथून मोर्चाने येऊन gadhinglaj प्रांत कार्यालयावर हा मोर्चा येईल, तिथे निवेदन दिले जाईल आणि आपली जी माधुरी आहे जी वनतारामध्ये आहे ही वनतारातून परत आपल्या शिरोळ तालुक्यातील नांदणी मठामध्ये परत द्यावी अशीच मागणी या उद्याच्या आंदोलनातून होत आहे. जसं kolhapur किंवा इतर जिल्ह्यातून महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात जसे आंदोलन चालू आहे त्याच पद्धतीने हे उद्याचं आंदोलन खास करून माधुरीसाठी असणार आहे. त्यामुळे gadhinglaj, ajara, chandgad या तीन तालुक्यातील जैन बांधवांनी तसेच इतर समाजातील बांधवांनी उद्याच्या या विराट मोर्चाला किंवा आत्मक्लेश मोर्चाला सहभागी व्हावे असे आवाहन आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून विदेह सागर महाराज यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी nitin more.